स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग भरती म्हणजेच pwd भरती, या भरतीची आन्सर की जारी झालेली आहे, उत्तर तालिका जारी झालेली आहे. तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची, कशी बघायची त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, एका विद्यार्थ्याची आन्सर की मी ओपन केलेली आहे, इथे डाउनलोड करून तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. इथे जे पण प्रश्न बरोबर असतील त्यांचे मार्क तुम्हाला इथं प्लस दोन बघण्यासाठी भेटतील. जे पण प्रश्न चुकीचे असतील त्याच्या ठिकाणी अशा शून्य मार्क तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. जिथे पण तुमचा प्रश्न बरोबर असेल तिथे तुम्हाला अशा प्रकारचे मार्क इथे वाढून दिलेले बघण्यासाठी भेटून जातील. तर तुम्ही अशा प्रकारचे दोन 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 तुमचे मार्क कॅल्क्युलेट करू शकता, तुम्हाला एकूण किती मार्क मिळत आहे. आणि त्यासोबत आजपासूनच आन्सर की वरती आक्षेप नोंदणी म्हणजेच ऑब्जेक्शन घ्यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितली जाणार आहे की तुम्ही तुमची आन्सर की कशी डाउनलोड करू शकता, ऑब्जेक्शन कसं घेऊ शकता. तर सर्वप्रथम या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या पेजवरती तुम्हाला यायचंय, इथे लॉग इन I D किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. आता हा लॉग इन I D आणि जो पासवर्ड आहे तो तुम्हाला कोणता टाकायचा आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हा तुमच्या मेसेजवरती ईमेलवरती जो लॉग इन I D password मिळालेला असतो तोच टाकायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा टाकून इथं लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. सर्वप्रथम तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे ओपन होऊन येणार आहे. आता तुम्हाला काय करायचंय, इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला तीन लाईनींचं ऑप्शन असतं, तीन लाईनींवरती तुम्हाला क्लिक करायचंय. जर मोबाईलवरून ओपन करत असाल तर तीन लाईनींवरती क्लिक करायचंय, लॅपटॉपवरून ओपन केलं तर डायरेक्टली या तीन लाईनी अशा प्रकारचे तुम्हाला जे ऑप्शन येतील ते अशा प्रकारचे दिसून येतील. मोबाईलवरून जर ओपन केलं तर सर्वप्रथम तुम्हाला तीन लाईनींवरती क्लिक करायचंय, त्यानंतर हे जे तीन ऑप्शन आहे ते तुमच्याकडे ओपन होऊन येतील. त्यानंतर सेकंड नंबरचं जे ऑप्शन आहे ऍप्लिकेशन टॅब, यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक तिथेच खाली डोळा दिसेल. बघा, हा डोळा आहे, या डोळ्यावरती तुम्हाला आता क्लिक करायचंय. ठीक आहे, जो पण फॉर्म भरला असेल त्या फॉर्म विषयी तुम्हाला माहिती दिसेल आणि त्यानंतर इथे डोळ्याचं ऑप्शन आहे, डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डोळ्यावरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल अशा प्रकारचं. त्यानंतर पुन्हा तुम्हाला तीन लाईनींचं ऑप्शन दिसेल, अशा प्रकारचं जे तीन लाईनींचं ऑप्शन आहे ते पुन्हा तुम्हाला दिसेल. तीन लाईनींवरती तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारचे चार ऑप्शन तुमच्याकडे आता उपलब्ध होऊन येतील. इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्स, इथून तुम्ही तुमची उत्तर तालिका आन्सर की डाउनलोड करू शकता. इथे तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म आहे, एखादा प्रश्न बरोबर असून चुकीचा दिला असेल तर आक्षेप नोंदणी करू शकता, ऑब्जेक्शन फॉर्म भरू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचे इथे हे देखील ऑप्शन उपलब्ध करून दिलं आहे. तर आता आपल्याला आन्सर की बघायची, त्यासाठी कॅन्डिडेट रिस्पॉन्सचा ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार. इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे क्लिक हेअरचा ऑप्शन आहे, आपल्याला आन्सर की डाउनलोड करण्यासाठी क्लिक हेअरचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करणार. इथे जे निळ्या अक्षराचं नाव आहे यावरती क्लिक करणार आणि त्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची आन्सर की आपल्याकडे ही डाउनलोड होऊन येणार आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. किती प्रश्न बरोबर आलेत, किती चुकीचे आलेत ते तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, जर आन्सर की डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येत असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय, शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर, शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तुमची जी पण आन्सर की असेल ती डाउनलोड करून तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी तुमचा जो पण I D password असेल तो तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. व्हॉट्सअपवरती I D password send करायचा आहे. त्यानंतर तुमची आन्सर की तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये लिंकच्या द्वारे पाठवली जाईल. त्यानंतर तुम्हाला वीस रुपये चार्जेस त्यांना द्यावा लागणार आहे. ठीक आहे, जर नसेल बघता येत तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. तसं तुम्हाला आन्सर की कशी बघायची त्याविषयी सविस्तर माहिती दिलेलीच आहे. जर तुम्हाला तरी देखील आन्सर की बघता नाही आली तर तुम्हाला जो नंबर दिलेला आहे शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा युजर I D आणि पासवर्ड व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे. त्यानंतर सांगायचं आम्हाला pwd भरतीची आन्सर की डाउनलोड करून पाहिजे आहे. आन्सर की मिळाल्यानंतर तुम्हाला त्याच नंबरवरती याच नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने वीस रुपयाचा चार्जेस त्यांना सेंड करावा लागणार आहे. आणि त्यासोबत मित्रांनो, जरी तुम्ही आन्सर की डाउनलोड केली तरी देखील तुम्हाला आपल्याला कट ऑफवरती व्हिडिओ बनवायचा आहे. त्यासाठी कट ऑफवरती व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही. हा जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त तुमच्या आन्सर की सेंड करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांच्या आन्सर की बघून त्यांचे मार्क किती आहेत, तर सर्व विद्यार्थ्यांना प्रश्न कसे आले होते ते सर्व कॅल्क्युलेशन करून त्यानंतर तुम्हाला कट ऑफवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या भरतीसाठी pwd cut off कितीपर्यंत जाऊ शकतो यावरती सेपरेट आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी या नंबरवरती जास्तीत जास्त तुमच्या आन्सर की तुम्ही सेंड करू शकता. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.